वसई-विरार महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिलकुमार पवार यांचे चौकशीदरम्यान ईडीसमोर स्पष्टीकरण. वसई-विरार शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिलकुमार पवार आणि त्यांच्या पत्नी भारती पवार यांची ईडीने सोमवारी तब्बल दहा तास चौकशी केली. यावेळी कोणत्याही गैरव्यवहाराशी माझा संबंध नसून गैरप्रकार झालेल्या बांधकामाचा कालावधी मी पालिका आयुक्तपदाची सूत्रे हाती घेण्यापूर्वीचा असल्याचा दावा ईडीच्या चौकशीत पवार यांनी केला आहे. त्यांच्या विरोधात भ्रष्टाचाराचे व बनावट कंपन्यांमध्ये गैरव्यवहारातील रक्कम वळते केल्याचा आरोप आहे. सूत्रांच्या माहितीनुसार अनिलकुमार पवार यांची ईडीने चौकशी केली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागात दोन हजार सोळामध्ये दाखल गुन्ह्यांशी हे प्रकरण संबंधित आहे. आरोप असलेल्या इमारती दोन हजार आठ नऊ ते दोन हजार अकरा बारा दरम्यान बांधण्यात आल्या होत्या. मी दोन हजार बावीसमध्ये वसई-विरार महानगरपालिकेचे आयुक्तपद स्वीकारले, त्यामुळे आपला या गैरव्यवहाराशी काहीही संबंध नसल्याचा दावा पवार यांनी ईडीच्या चौकशीत केला आहे. तसेच संबंधित बांधकामावर कारवाई करण्याचे आदेशही आपण दिल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. त्यामुळेच मला या प्रकरणात अडकवण्याचा प्रकार झाल्याचा संशय त्यांनी ईडीच्या चौकशीत व्यक्त केला आहे. दरम्यान ईडीच्या अधिकाऱ्यांनी या दाव्यामध्ये तथ्य नसल्याचे सांगितले. आमच्या हाती काही पुरावे असून त्याची पडताळणी सुरू असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. तसेच काही बेहिशोबी मालमत्तांची माहिती नाशिक व पुण्याच्या छाप्यांमध्ये मिळाली आहे. तसेच काही सामंजस्य करारही सापडले आहेत. त्यात गोदाम खरेदी करण्याचे व्यवहार सुरू असल्याचे निष्पन्न झाले. तसेच काही बनावट कंपन्यांचीही माहिती ईडीला मिळाली. सोमवारी दहा तासांच्या चौकशीनंतर अनिलकुमार पवार आणि त्यांच्या पत्नी भारती पवार यांनी त्यांच्या आईच्या पुण्यतिथीचे विधी असल्याचे कारण देत तीन दिवसांची सवलत मागितली. तसेच ईडीने मागितलेले आर्थिक दस्तऐवज गोळा करण्यासाठी अधिक वेळही मागितला. ते शुक्रवारी पुन्हा ईडीसमोर जबाब देण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.